आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या शुक्रवारी आहे देवदिवाळी आणि बघा उद्यापासूनच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असते. त्यामुळे उद्याचा शुक्रवारचा दिवस देवदिवाळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि बघा देवदिवाळीला एवढं का महत्त्व आहे, तर सर्व देवी देवतांना त्रास देणाऱ्या असुराचा वध महादेवाने याच देवदिवाळीला केलेला आणि सर्व देवी देवतांची सुटका केलेली. त्यामुळे सगळ्या देवी देवतांनी हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला, म्हणूनच या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. हा दिवस विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा खंडोबांचे नवरात्र देखील मार्गशीर्ष महिन्यापासूनच सुरू होते. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून हे खंडोबांचे षडरात्र नवरात्र सुरू होत असते आणि 6 दिवसांचे हे नवरात्र असते. त्यामुळे उद्या शुक्रवारपासून खंडोबा नवरात्र उत्सव देखील सुरू होत आहे. आणि बघा खंडोबांनी देखील मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा वध केलेला. या राक्षसांनी सगळ्या देवी देवतांना त्याचबरोबर जे काही प्रजा होती त्यांना खूप त्रास दिलेला आणि त्याचवेळी महादेवांनी खंडोबारायांचं रूप घेऊन मणी आणि मल्ल या दोन्ही असुरांचा वध केलेला. आणि त्यामुळेच बघा देवदिवाळी ते चंपाषष्ठी हा नवरात्र उत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. त्यामुळे बघा उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. 4-5 उपाय जे आहेत ते तुम्ही नक्की करा. बघा अशा शुभ दिवशी जर आपण काही शुभ उपाय करत असू तर आपल्या घरादाराच्या प्रगतीमध्ये नक्कीच वाढ होते. आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा या दूर होतात आणि अपयशाचा सामना आपल्याला करावा लागत नाही किंवा आपल्या घरामध्ये नेहमी यशच असते. प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो, आपली मुले यशस्वी होतात आणि प्रत्येक कामामधले विघ्न जे आहेत तर ते नक्कीच दूर होतात. त्यामुळे उद्याचा शुभ दिवस आहे. त्यामुळे उद्याच्या तिथीला अनुसरून ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, त्या नक्की तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर उद्या देवदिवाळी आहे, म्हणजेच देवांची दिवाळी आहे. लक्षात घ्या, उद्या आपल्याला सर्व देवी देवतांना दह्याने स्नान घालायचे आहे, दूध पाणी यांनी स्नान घालायचे आहे. त्याचबरोबर थोडंसं उटणं तुम्ही तयार करा. उटणं म्हणजे काय, तर थोडंसं बेसन पीठ घ्या, हळद घ्या, कापूर घ्या आणि हे तुम्ही उटणं म्हणून देवी देवतांना लावायचं आहे. थोडंसं अत्तर त्यामध्ये टाकलं तरीही चालेल. तर असं हे उटणं लावून देवी देवतांना दह्याने, दुधाने, पाण्याने स्नान घालायला विसरू नका. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. नित्यदेवपूजा आपल्याला सकाळी लवकर उठून करायची आहे. आधी आपण स्वतः स्नान करून घ्यायचे आहे, नंतर आपल्याला देवी देवतांचे पूजन करायचे आहे.
त्याचबरोबर बघा, विशिष्ट दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशिष्ट वस्तू टाकून त्याने स्नान केली तर आपल्या शरीराचे शुद्धीकरण तर होतेच, शिवाय आपल्यामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये वाढीस लागते. त्यामुळे बघा, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्कीच तुम्ही या दोन वस्तू टाकायच्या आहेत आणि का टाकायच्या आहेत हे पण मी तुम्हाला सांगते. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे चिमूटभर हळद आणि दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे एक बेलपत्र आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता या दोन वस्तूंना देवदिवाळीच्या दिवशी का महत्त्व आहे लक्षात घ्या. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की देवदिवाळी म्हणजेच महादेवांच्या विजयाचा दिवस आहे. महादेवांनी असुराचा वध केलता आणि देवी देवतांची सुटका केलती आणि त्याचबरोबर खंडोबांचं रूप घेऊन देखील महादेवानेच असुरांचा म्हणजे मणी आणि मल्ल या असुरांचा वध केलता. आणि बघा, खंडोबांना भंडारा अर्पण केला जातो. भंडारा म्हणजेच हळद असते आणि त्याचबरोबर जे बेलपत्र आहे ते शंकरांना अतिप्रिय आहे. त्यामुळे जो कोणी व्यक्ती देवदिवाळीला आंघोळीच्या पाण्यामध्ये भंडारा म्हणजे चिमूटभर हळद आणि बेलाचे पान या दोन वस्तू टाकून आंघोळ करतो, त्याच्या जीवनामधले जे काही अपयश आहे ते महादेवाच्या कृपेने, खंडोबांच्या कृपेने दूर होतात. त्याचबरोबर कामामध्ये काही विघ्न अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतात. नोकरी व्यवसायामधल्या अडचणी आपल्या दूर होतात. कौटुंबिक समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने जरी या वस्तू टाकून त्याने आंघोळ केली तरी चालेल. फक्त प्रत्येकाने बेलाचं पान जे आहे तर ते वेगवेगळं वापरायचं आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत तुम्ही अशा प्रकारे या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांनी स्नान करा. त्यानंतर बघा, आता मी सांगितलं नित्य देवपूजा करा, मंत्र स्तोत्र यांचं पठण करायचं आहे. महादेवांचा हा दिवस असा समजला जातो. त्यामुळे बघा, देवदिवाळी दिवशी उद्या शुक्रवारी घरामध्ये कापूर न विसरता जाळायचा आहे. कापूर आरती ही महादेवांची आपल्याला करायची आहे. बेलाचे पान न विसरता शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता मी सांगितलं की भंडारा म्हणजेच हळद ही खूप महत्त्वाची आहे. खंडोबांना आपण भंडारा म्हणजेच हळद अर्पण करत असतो. त्यामुळे उद्या न विसरता आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळदीमध्ये थोडंसं पाणी किंवा गंगाजल मिक्स करा आणि त्याने आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन न विसरता करा. मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढा आणि आपल्या उंबरठ्याचं पूजन करून तिथे एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा प्रज्वलित करू शकता, कारण देवदिवाळी आहे, देवांची दिवाळी असते, त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर अवश्य तुम्ही पणत्या लावायच्या आहेत. एक तरी दिवा तिथे लावा, तुळशीसमोर दिवा आपल्याला लावायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही देवदिवाळी जी आहे ती साजरी करायची आहे. तुम्ही छोटीशी एखादी रांगोळी काढा, शुभचिन्ह घराच्या बाहेर उंबरठ्याजवळ हे तुम्ही काढायचे आहेत. त्याचबरोबर बघा, देवदिवाळी दिवशी दोन वस्तू दान केल्याने आपल्या पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला शनीची साडेसाती असेल किंवा शनीचे दोष असतील काही कुंडलीमध्ये तर ते दूर होतात. बघा, जर शनी महाराजांची आपल्यावर कृपा नसेल तर आपल्या कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये विघ्न ही आल्याशिवाय राहत नाहीत. त्याचबरोबर आपली प्रगती ही कुठल्याच प्रकारे होत नाही. त्यामुळे बघा, शनीचे दोष दूर करण्यासाठी अवश्य उद्या देवदिवाळी दिवशी दोन वस्तू दान करायच्या आहेत. पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. न विसरता एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही काळे तीळ हे दान करा किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ जे आहेत तर तिथे तुम्ही ठेवून या. अगदी यथाशक्ती तुम्हाला जेवढे जमत आहेत तेवढे तुम्ही काळे तीळ घेऊ शकता आणि तिथे तुम्ही ठेवून या. थोडेसे काळे तीळ हे शिवपिंडीवर पण तुम्ही अर्पण करू शकता आणि बाकीचे तिथे तुम्ही ठेवून येऊ शकता, म्हणजे ते कोणाला तरी दान केले जातील किंवा कोणतरी गरजू व्यक्ती ते तीळ जे आहे तर ते घेतो आणि आपल्याकडून काळ्या तिळांचं दान होतं. यामुळे बघा शनीचे दोष जे आहेत तर ते दूर होतात. आणि दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे दीपदान. लक्षात घ्या, देवदिवाळी दिवशी दिव्याचं दान करणे अत्यंत शुभ समजले जाते. शक्य असेल तर 5, 11 दिव्यांचं दान करा किंवा कमीत कमी एक तरी दिवा तुम्ही दान करायचा आहे. आता दिव्यांचं दान कुठे करायचं? तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन दिव्यांचं दान करू शकता. तिथे एक तरी पणती तुम्ही लावायची आहे. मातीची पणती न्या किंवा कणकेचा दिवा न्या, पण अवश्य अशी पणती जी आहे किंवा जो दिवा आहे तर तो आपल्याला शिवमंदिरामध्ये न्यायचा आहे आणि तिथे ती पणती जी आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. यामध्ये तुम्ही फुलवात टाका किंवा मग साधी वात टाकली तरीही चालेल आणि असं हे दिव्याचं दान तुम्ही अवश्य करा किंवा तुम्ही एखाद्या नदीमध्ये दीपदान जे आहे तर ते करू शकता. यामुळे बघा अनेक प्रकारच्या दोषांमधून आपली मुक्तता होते, सुटका होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही उद्या दिव्याचं दान म्हणजे दीपदान करायला विसरू नका. काळे तीळ आणि दीपदान हे करणं महत्त्वाचं आहे. घरामध्ये बघा तुम्हाला वेळ नाही आहे करायला तर घरातील इतर सदस्यांना तुम्ही हे करायला सांगा तरीही चालेल.
तर बघा, सांगितलेले उपाय जे आहे जमतील तेवढे नक्की करण्याचा प्रयत्न करा. शिवस्तुती वाचा. महादेवांची आरती आपल्याला सकाळ संध्याकाळ कापूर आरती करायची आहे. जमतील तेवढ्या या गोष्टी तुम्हाला उद्या करायच्या आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये पण मी सांगितल्याप्रमाणे 2 वस्तू टाका. या 2 वस्तूंचं दान जे आहे तर ते देखील आपल्याला करायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या देवदिवाळीला काय काय गोष्टी केल्या पाहिजेत हे सर्वांना समजेल.